कसे आहात सर्वजण? तर आज एक मजा, हे ब्लाऊज शिवाले ना मी, तर ह्या क्लायंटला मी काय म्हटले होते, अकरा तारखेला मला फोन करा, कारण मागच्या वेळेला एकदा काय झालं होतं, त्यांचे ब्लाऊज मी शिवून ठेवले ते ब्लाऊज शिवून ठेवले ते, परंतु त्यांनी ब्लाऊजच न्यायला आले नाहीत. मग माझं कसं उगाच विनाकारण गडबड होते ना, मग यांनी फोन केले नाहीत म्हणून मला वाटलं यांचं प्लॅनिंग काय तर आणि हे झालं असेल. तर हे घे, मी फो एकच ब्लाऊज शिवला त्यांचा, दोन ब्लाऊज होते. आणि आता फोन केलेत, ब्लाऊज झालेत काय? मी म्हटलं अहो तुम्ही फोन का केला नाही सा मला, एक तर झाले बघा. नाही मला दोन्ही पाहिजेत म्हटले. हां मज्जा सांगते. मग मला टेन्शनच आलं, ह्यांना आता उद्याच्याला पाहिजे म्हटलं, मला यांचं आता कट करून ठेवले म्हटलं, हे मला देणं हेच आहे. तर मी माझ्या आजचे जे गडबडीचे आहेत ना ते ठेवले बाजूला आणि ह्यांचं ब्लाऊज शिवायला घेतलं. आणि काय मज्जा झाली असेल सांगा. आत्ता जस्टच त्यांचा फोन आला आणि सांगितले, आओ वहिनी ब्लाऊज कट केलायसा ते? मी म्हटलं अहो कट केले दोन्ही पण. नाही शिवला तर चालते घ्या. मग तर काय करायचं सांगा. मग मी म्हटलं लई छान आहे म्हटलं त्यांना, पहिला सांगायचं नाही काय म्हटलं, तुमचं गडबडीनं म्हटलं तुमचं ब्लाऊज घेतलंय म्हटलं शिवायला, आता मी म्हटलं काय तर करा म्हटलं, आता न्या नाही तर ठेवा म्हटलं. बरं बरं नाही हो, हा एक दुसरं सापडलं ते हे करणार होतो, दुसरी एक साडी म्हणजे मिळाली असेल ते हे कर घेणार होतो, राहून दे घ्या म्हटलं, आता मी शिवले कवा न्यायला येता या म्हटलं. बरं संध्याकाळी येते म्हटले. ही असली मजा असते कस्टमरांची. पहिला पाहिजे पाहिजे म्हटलं असं म्हटलं गड बरं म्हटलं, हे असे असते. असं तुमच्याशी कोणाशी होतं का? क्लायंट म्हणजे उगाच समजून घेतात, चांगले आहेत माझे क्लायंट, त्यांचा पण हट्टा आम्हाला पुरवावा लागतो. पाहिजे बघा, द्या बघा, बरं देते घ्या म्हटलं. मग म्हणून पहिलं काय केले आहेत माझे अजून दोन चार तर आहेत. आजचं माझं टार्गेट आहे एक पाच ब्लाऊज तर होणार. बघूया आता किती ब्लाऊज होतात. लेडीजांच्या आयुष्यात एक मला बोलायचं आहे की लेडीजांना तुम्ही किती पण कामं करत असा, तुम्हाला निवांत काही एक भाकरी मिळणार नाही. घरात गेलं तर घरात जाऊन आणि परत सगळं आवरा रे, स्वयंपाक करा रे, सकाळी येताना स्वयंपाक आवरा, डबा बांधून घ्या. त्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, सॉरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
तुमच्या इकडं ब्लाऊजची प्राईस काय आहे सांगा. म्हणजे कोणी कोणी कुठून कुठून पाहतासा माझे व्हिडिओ हेही मला कमेंट करून सांगा. अनेक लेडीज, एक मज्जा सांगायची म्हणजे अनेक लेडीज इथल्या जवळच्याच आहेत, पलीकडच्या आहेत दुकानच्या. काकू म्हणतात मला, काकू मला आवडतं काकू म्हणून गेला, तुम्हीही म्हटला तर चालेल. काकू तुम्ही माझं ब्लाऊज शिवून द्या. मी म्हटलं हो नाही, मला ब्लाऊज लईच अर्जंट आणि लई लोड आहे, आता तर काय होणार नाही. काकू द्या हो एवढं शिवून. म्हटलं द्या की हो काकू इतकं शिवून. म्हटलं म्हणून द्या म्हटलं, बघूया झालं तर, नाहीतर कुठलं तरी काय तर ॲडजस्ट करा की हो. नाही हो काकू, नंतर कोणाकडून तर शिवून घ्या. नाही हो काकू, तुम्हीच माझे ब्लाऊज आजपर्यंत माझे ब्लाऊज कोणी चांगले शिवून, जर बारीक आहेत वांगार, कोणी चांगले शिवत नव्हतं, तुम्ही जसं शिवालाय तेव्हापासून ब्लाऊज मला चांगले बसायला म्हटले. तर काय करायचं सांगा. असं म्हटल्यावर कस्टमरांना त्यांना तोडता येते काय, कसं तर वाटतं ना. बरं द्या म्हटलं. मग आजकाल माझी काय कालचं सांगायचं म्हणजे तुम्हाला, काल इथे एक लग्न होतं, त्या लग्नाला जाय जायचं होतं. इथं म्हणजे श दुकानाच्या शेजारीच आहे त्यांचं घर. मग त्यांनी सांगितले, ते आमंत्रण दिलं, ते गेले ते लग्नाला. मग ते लग्न करून आल्यानंतर आणि मग आमचा ग्रुप आहे दहावीचा, मग त्यातल्या एका मेंबरच्या बाळाचं हे होतं, वाढदिवस होता पहिला. मग त्यांनी पण इन्व्हाइट केलं ते, मग तिकडं जायचं होतं. इतकं जे काल कंटाळा आलता मला, मग मी शेवटी हेच केले, काल काही शिव कटच केले नाही. काल संध्याकाळी मला कट करायचं झालंच नाही ब्लाऊजच, इतकं म्हणजे हे झालं. शेवटी माणूस आहे हो, कंटाळा येणारच की, किती काम काम करायचं. हे जीवन सुंदर आहे, हा पिक्चर कोण कोण बघितलाय? चौकटकचा राजा जगा वेगळा वेगळा. <laughs> आम्ही लहानपणी असताना, लहान होतो ना त्यावेळेस हा पिक्चर होता चौकटचा राजा. आता आमच्या इकडं ऊसाचे कारखाने म्हणजे चालू झालेत. आता सगळं ट्रॅक्टर आणि ह्याचाच आवाज, ऊसाचे तोडणी चालू झालीत ना आता सगळीकडं.